लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
हा प्रकार घडला आमच्या वस्तीवर. सुदैवानं कुणाला कोणती हानी झाली नाही किंवा कुणाला तो दगड लागला नाही. तरी महत्वाचं, जरी कोण भुरटे असतील किंवा खरोखर चोर असतील तर प्रशासनानं यांच्यावर कडक कारवाई करून हे जो कालवा चालू आहे तो लवकरात लवकर थांबावा, असे माझी व आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
पडलो ना आम्ही भेलो, भीती वाटली कोणतर आले म्हणून. पहिला दगड पडला, आम्ही इकडे गेलो. दुसरा दगड पडला, कोणा कोणा म्हणताना बोललीच नाही ती कोण. हिरीच्या कोपऱ्यावर आवाज आला होता.
म- म्हणजे असं पळत गेलेला आवाज आला आवाज आला काय?
उसात पळत गेलेला. हो.
तालुका म्हणा, आमनापूर, बुर्ली, किर्लोस्करवाडीच्या साईडला कालवा चालू आहे. त्यानुसार जर हे वातावरण बघितलं तर घरातील वयस्कर माणसे, लहान मुले अ, भिवून जातात. कारण कसं होतंय, आमच्या कामामुळे आम्हाला सतत घरात थांबता येत नाही आणि त्यामुळे आम्ही जर घरी नसलो तर असं झालं, दगड पडला, काय झालं तर घरातील लहान मुले, म- अ, वयस्कर मंडळी, आजी आजोबा कोण असतील तर ते भीती.